नमस्कार, मी डॉक्टर aniketvajratakar, consultant laparoscopic व ॲनोरेक्टल सर्जन म्हणून कुडाळ येथे कार्यरत आहे. आज मी तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असल्यास किंवा बद्धकोष्ठता असल्यास प्रामुख्याने खाण्यात काय बदल करावे याविषयी माहिती देणार आहे. तर कॉन्स्टिपेशनचा आजार असल्यास प्रामुख्याने खाण्यामध्ये फायबर्सचं प्रमाण वाढवलं पाहिजे. फायबर्स म्हणजे काय, तर चोथा असलेली फळं, म्हणजे संत्र, मोसंबी, डाळिंब यासारखी फळं, तसेच हिरव्या पालेभाज्या, तसेच मोड आलेले कडधान्य, राई, जवस यासारखे पदार्थ, तसेच दिवसात मोजून एक 8 ते 10 ग्लास किंवा 2 लिटर पाणी हे बदल केल्यास कॉन्स्टिपेशनचा आजार थोडा कमी होण्यास मदत होते. तसेच रोज दिवसातून एक अर्धा तास ब्रिस्क फास्ट वॉकिंग केल्यास किंवा जॉगिंग केल्यास, फिजिकल एक्सरसाइज केल्यास थोडाफार कॉन्स्टिपेशनचा त्रास कमी होण्यास मदत होते. किंवा आजकाल वर्क फ्रॉम होमच्या कल्चरमुळे बसून बसून काम केल्यामुळे बॉवेल मुवमेंट फास्ट न झाल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. तर या सर्वांसाठी खाण्यामध्ये काही बदल तसेच एक्सरसाइज व स्ट्रेस कमी केल्यास कॉन्स्टिपेशनचा त्रास नॅचरली काही गोळ्या औषधं न घेता कमी होण्यास मदत होते व त्याने लाईफस्टाईल इम्प्रूव्ह होण्यास मदत होते. धन्यवाद.